सांगितले pandharpur च्या विकासात मी कधीही कमी पडणार नाही, prashant paricharakांचं पण त्यात मोठं योगदान आहे. पण त्यानंतर सुद्धा आमसभेत जे टार्गेट केलं गेलं नगरपालिका संबंधित नेत्यांना काय सांगा?
राजकीय द्वेषापोटी विरोधकांनी परिचारकावर टीका केलेली आहे. कारण मुळात आमसभेमध्ये pandharpur शहराचे प्रश्न घेता येत नाही, कारण त्यासाठी नगरपालिकेची स्वतंत्र प्रणाली आहे. कुठलाही pandharpurचा टॅक्स पेअर नागरिक असो, टॅक्स भरणारा नसला तरी तो नगरपालिकेच्या नगरसेवक नगराध्यक्षाला विकास कामाला जाब विचारू शकतो. आमसभा जी असती ती फक्त ग्रामीण भागातल्या लोकांसाठी असते. आज बघितलं तुम्ही, औदुंबर पाटील असतील, आमचे मोठे मालक सुधाकर पंत परिचारक असेल, तर त्यांनी कधीही वैयक्तिक एकमेकावर टीका केल्या नाही. विकासाच्या मुद्द्यावर ते नेहमी बोलत असेल. आज काय झालं की परिचारकाचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला झोपच लागत नाही. आणि नेहमी एक बघा तुम्ही की आंब्याच्या झाडाला लोक दगडं मारतात, लिंबोळीला कुठं चिंचला लोक दगडं मारत नाही. कारण ज्याच्याकडे विकास आहे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी शहरासाठी काय केलंय हे आज तुम्हाला जर तुम्ही विचारलं तर त्याची यादी वाचून दाखवू आम्ही. या pandharpur शहरासाठी खूप मोठं त्यांचं योगदान आहे. आणि बघताय तुम्ही आज pandharpurचे कॉन्क्रीट रस्ते वगैरे, pandharpurला शहरासाठी एक विशिष्ट योजनासुद्धा महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेली आहे. आता आमचे पत्रकार म्हणले यात्रा अनुदान आता 50 कोटी रुपये सुद्धा मागणीचा प्रस्ताव गेलेला आहे, नगरपालिकेने केलेला आहे की बाबा आम्हाला वाढवून द्या म्हणून. आपण बघतो की आपल्या शहरालगत कितीतरी गावं आहेत. आता बार्शी आहे, माढा आहे, सांगोला आहे, मग पण pandharpurचा पाणी पुरवठा कधीही परिचारकांच्या ताब्यात असल्यामुळे बंद होऊ दिला नाही. बघताय तुम्ही आज जवळजवळ 16-17 पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत. आणि आपण अशी यंत्रणा केली पुढच्या 25 वर्षाची लोकसंख्या गृहीत हा
pandharpur नगरपालिका विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू होते. दोन्ही आमदारांचं किंवा उपस्थित आमदारांचं अज्ञान तिथं बाहेर पडलंय, तर शहराच्या अनुषंगाने संबंधित आमदारांना काय आवाहन कराल?
आम्ही आव्हान एवढंच करणार आहे की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, परिचारकाचा द्वेष, वैयक्तिक द्वेष ठेवू नका, विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुम्हाला विकासाचे उत्तर आम्ही तसेच्या तसे देऊ.
तुम्ही म्हणताय सीईओला जाता येत नाही, प्रशासनाला बोलवलं, सीईओ आणि पूर्ण अधिकारी स्टाफ इथं उपस्थित कसा?
कुठेतरी दबाव होता का?
दम देऊन बोलवलं.
आता कसं असतं, आता सध्या नगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळं प्रांत अध्यक्ष असतो. मग आमदारांनी जर प्रांताला जर तुम्ही टार्गेट केलं असेल आम्हाला तिथं अधिकारी हजर राहायलाच पाहिजे म्हणलं तर प्रांत त्यांना आदेश काढतात, जावा तुम्ही मिळून. आता तिथं प्रश्न ही बी मांडला होता की मंदिर समितीचे अधिकारी नाही, मग मंदिर समितीचा कारभार काय ते असं नाही, लोक भाविकासाठी ते दर्शनाला येतात आणि त्या मंदिराची जी काय रोजची जी दैनंदिनी आहे त्यासाठी ते अधिकारी असतात. ते काय सार्वजनिक ठिकाणी येऊन तुम्हाला उत्तर देणारे नाहीत ते.
वैयक्तिक तुम्ही काय करायला की परिचारकांच्या ज्या ज्या संस्था ताब्यात आहेत त्याचा द्वेष करून तुम्ही एक कावीळ झालेल्या माणसाला जग पिवळं दिसतं तसं त्यांची नजर बदललेली आहे. कारण pandharpur च्या राजकारणाला बघितले गेले 30-40 वर्ष औदुंबर अण्णा पाटील असतील, मोठे मालक परिचारक साहेब असतील, कधीही वैयक्तिक टीका केली नाही. विकासाच्या मुद्द्यावर बोलत होते, स्टेजवर बोलत होते एकमेकाला, पण वैयक्तिक नाही. आज कसं झालं की द्वेष फक्त परिचारक साहेब जे आमचे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं. अगदी माझा आरोप आहे, असा ते कुणी करू नये, कारण त्यांच्या मागं आमची मोठी फौज आहे. जर ते उद्या त्यांनी तसे उत्तर विचारायला लागले तर तशाच्या तसं आता भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे उत्तरे देऊ.